नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. राज्यातील नऊ जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक अपडेट आहे, कारण की मित्रांनो नऊ जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा सरसकट पीक विम्याचं वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नऊ जिल्ह्यातील पात्र तालुके व पात्र महसूल मंडळे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोण्या पिकासाठी या विम्याचं वितरण होणार, याचबरोबर हेक्टरी रक्कम किती वितरित होणार व याच याचबरोबर कोणत्या दिवशी खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वितरण होणार याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या नऊ जिल्ह्यातील सरसकट पीक विम्यासंदर्भात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेतीसंबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, नऊ जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विम्याचं वितरण होणार आहे. याच्यामध्ये पहिला पात्र जिल्हा धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील धाराशिव शहरी, धाराशिव ग्रामीण, बेंबळी, कोरेगाव, पाडोळी, टेर, ढोकी व जागजी हे महसूल मंडळ पात्र आहे. तुळजापूर तालुक्यातील तुळजापूर, सलगरात, सावरगाव, इटकुळ, मंगरुळ, जळकोट व नळदुर्ग नळदुर्ग हे महसूल मंडळ पात्र आहे. परांडा तालुक्यातील परांडा, आसू, जावळा, अना अनाळा अनाळा व सोनारी हे महसूल मंडळ पात्र आहे. भूम तालुक्यातील मानकेश्वर, आंबी, भूम, वालवड व ईट हे महसूल मंडळ पात्र आहे. वाशी तालुक्यातील वाशी, तेरखेडा व पारगाव हे महसूल मंडळ पात्र आहे. कळंब तालुक्यातील कळंब, इटकूर, येरमाळा, मोहा, शिरढोण व गोविंदपूर हे महसूल मंडळ पात्र आहे. उमरगा तालुक्यातील उमरगा, डाळिंब, नारंगवाडी, मुळज व मुरुम हे महसूल मंडळ पात्र आहे. लोहारा तालुक्यातील लोहारा, माकणी व जेवळी हे महसूल मंडळ पात्र आहे. पुढचा जिल्हा सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील पात्र तालुके पुढील प्रमाणे सोलापूर, उत्तर सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, मोहोळ, मंगळवेढा, पंढरपूर, सांगोला, माळशिरस व करमाळा व माढा हे महसूल हे तालुके पात्र आहेत. पुढचा जिल्हा अहमदनगर आणि अहमदनगर जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळे सरसकट पीक विम्यासाठी पात्र करण्यात आली आहेत. पुढचा जि पुढचा जिल्हा वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे पुढील प्रमाणे वाशिम, पारडी, टाकमोर, अनसिंग, राजगाव, नागठाण नागठाणा, वारला, केकतुमारा, कोंढाळा कोंढाळा, झांबरे, पारडी, आन आसरा आसरा, रिसोड, भर जहांगीर, मोप, वाकड, गोवर्धन, रिठाळ, कवठा खुर्द, मुंगळा, याचबरोबर करंजी, जवलाका, शेलू शेलू खुर्द, धानोरा खुर्द, मानोरा, कुपाटा, शेंदुरजना, गिरिली, उमरी बुद्रुक, कारंजा, याचबरोबर उंबरडा बाजार, कामरगाव, याचबरोबर खेरडा बुद्रुक, येवटा, मालेगाव, शिरपूर, किनीराजा, येडशी, चंदस, आसेगाव दोन, पोटी व घालगाव हे महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहेत. पाचवा जिल्हा हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील एकोणतीस महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विम्याचं वितरण होणार आहे. हिंगोली जिल्ह्यातील जवळपास हिंगोली तालुका, याचबरोबर इतर चार तालुके याच याच्यामध्ये हिंगोली, याचबरोबर वसमत, औंढा, याचबरोबर सेनगाव, याचबरोबर याचबरोबर दुसरा पाचवा तालुका म्हणजेच कळमनुरी, या पाच तालुक्यातील एकोणतीस महसूल मंडळे पात्र आहेत. याच्यामध्ये पुढचा जिल्हा बुलढाणा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये याच्या अगोदर छत्तीस महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली होती, परंतु बुलढाणा जिल्ह्यातील सरसकट महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विम्याचं वितरण होणार आहे. अमरावती जिल्ह्यातील एक्क्याण्णव महसूल मंडळे पात्र आहेत. याचबरोबर नागपूर व सातारा या सर्व जिल्ह्यातील या सर्व नऊ जिल्ह्यातील सरसकट पीक विम्याचं वितरण होणार आहे. या सर्व नऊ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्यापर्यंत बहुतांश शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण बाकी आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे शंभर टक्के पीक विम्याचं वितरण या नऊ जिल्ह्यामध्ये होणार आहे. त्यामध्ये धाराशिव, सोलापूर, अहमदनगर, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, नागपूर व सातारा या नऊ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विम्याचं शंभर टक्के वितरण होणार आहे आणि पाच मार्च दोन हजार चोवीसपासून हे वितरण होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कारण की नऊ विमा कंपन्यांना राज्य सरकारने दुसरा हिस्सा अनुदान दुसरा टप्पा म्हणून दोन हजार एकोणसत्तर कोटी रुपये वाटप केलेले आहेत आणि हे सर्व पैसे या पात्र जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहेत. आणि जवळपास सोयाबीन, तूर, मूग, उडीद याचबरोबर कापूस या पिकाचा शंभर टक्के पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. आणि हे जे पीक विमा आहे पोस्ट हार्वेस्टचा डाटा डाट्यानुसार म्हणजे उर्वरित तुमचा जे काही पंच्याहत्तर टक्के असतो म्हणजेच तुमचा शेवटी पीक कापणी प्रयोगांती जे काही नुकसान असतं शंभर टक्के त्यालाच पीक विमा म्हणतात आणि सर्वच्या सर्व. आणि हे जे काही पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा जो असतो तो मोठ्या प्रमाणामध्ये येत असतो, खूप मोठी रक्कम असते आणि हेक्टरी वीस हजार रुपयेपेक्षा जास्त रक्कम या नऊ जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार असल्याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या नऊ जिल्ह्यातील पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.